हाय मित्रांनो, बघा तर आम्ही चाललोय खडकीत. मी तुम्हाला हाय करते, मम्मी पण हाय करते. बघा तर आम्ही खडकीत आलो.
हे बघा, खडकीत आलो आणि खडकीत बघा गर्दी होती. संध्याकाळचे टाईम होता ना, खूप गर्दी होती. आता हे जातात रिक्षा लावायला आणि मी आणि दिदू निघतो. हे बघा ड्रेस, किती छान छान ड्रेस आहेत. तर ड्रेस बघता बघता आम्ही फिरत होतो इकडं तिकडं, दीदीसाठी कपडे बघायला आणि माझ्यासाठी पण कपडे बघायला. हे बघा किती सुंदर ड्रेस आहे. आणि दीदी म्हण हां,
आणि बघा चप्पल कसले भारी आहेत. मला तिकडचे बूट पाहिजे होते.
आणि दिदूसाठी बूट बघितलं तर दिदूला पाचशे साडेपाचशे सांगत होते. मी म्हणलं नको एवढं लय महाग आहेत, नको चल म्हणून घेऊन चालले होते.
बघा ते इथं टॉप घ्यायला आलं मला.
हां, तर दीदीला हा टॉप आवडला ह्याच्यातला, पण तो हम्म, पण हा काय टॉप आम्ही घेतला नाही, आम्ही घेतले दुसरेच कपडे.
कलर वेगळे वेगळे होते ह्याच्यात.
हे बघा, हे ड्रेस मला बघत होते मी, पण माझ्या साईजचा ड्रेसच नव्हता. मग दिदू म्हणते मला घ्या. हे बघा, आणि परत दुसऱ्या शॉपमध्ये आलो आम्ही आणि तिथंही बघितलं मी ड्रेस, पण तिथंही.
चला तर बाय बाय.